दहा वाजले आणि आत्ता पाणी आलेलं आहे चार दिवसानंतर. सो आता उठा, पाणी लावा, बागेला पाणी घालायला पाहिजे, सगळीकडे आज जरा बाहेर पण स्वच्छता करायला पाहिजे. उठा, करा काम, <laughs> कामच काम. चला, आज आता ऑलमोस्ट घर तयार. चला, हॉल वगैरे रेडी झालेला आहे. आता उद्या हे सगळं पॉलिश करायचं आहे. फर्निचर काही नवीन अजिबात आणणार नाही. पडदे आहेतच, तीन चार सेट आहेत, त्यातलाच एखादा लावणार. आता झालं, कंटाळा आला आता, बास. असेच पडदे लावीन आता या टाईपचे. खलास, एनर्जी गेली. आता थोडंसं मोकळं मोकळं घर एन्जॉय करावं म्हणतीये. पडदे लावले की झालं. आता एक गंमत तुम्हाला सांगायची म्हणजे, हे आमचे वडील, हे सासू सासरे, हे आजे सासरे, आजी सासूबाई, आणि इथंही फोटो लावले होते मी. इथे सगळीकडे असे फोटो लावले होते. आणि फोटो काय आपण तसे नेहमी वरच्यावर पुसतो ना, तर इथं फोटो लावला होता. दोन वर्षापूर्वी ह्या कोपऱ्यातून या इथून असं ह्या इकडे अशी वाळवी गेली होती. ठीक आहे, वाळवी बंद झाली कारण की वा पेस्ट कंट्रोल केलं, बाहेरून आली होती वाळवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सासूबाईंच्या फोटोच्या मागच्या बाजूला फुल वाळवी गेली होती. इथं हा फोटो होता, इथं पूर्ण वाळवी गेली होती. आज कळलं ते सुद्धा दोन वर्षानंतर. तेव्हासुद्धा स्वच्छता केली होती, सगळं केलं होतं, पण किती अनअटेंडेड गोष्टी राहतात. आणि म्हणून फोटो आता ठेवायचे नाहीत असं ठरवलेलं आहे. इथं इथं असे फोटो ठेवणार, भिंतीला फोटो लावायचे नाहीत, कारण ही वाळवी आलेलीच आम्हाला कळली नाही. आज जेव्हा फोटो निघता निघेना तिथून, तेव्हा काढल्यावरती कळलं की मागं पूर्ण फोटो भरले होते. बाप रे, शी, काय हे घाणेरडेपणा, उलटी आल्यासारखं झालं मला. आणि मी तुम्हाला दाखवलं ना की इथे हे सगळं वाळवीनं कसं केलं, हे बघा. काय करायचं आता, ही आता सगळं रंगकाम झालं आणि सर्वात शेवटी हे कळलं. त्यामुळे आता पुन्हा एकदा कधीतरी फोडाफोडी करायला गवंडी बोलावं लागणार आणि तेव्हा हे काढून घ्यावं लागणार.
उलटीच यायला लागली आहे मला ते बघूनच, शी. तर एकूण हे आता अशा पद्धतीने आत्ता तरी सगळं तयार झालेलं आहे. भगवंता आता ही वाळवी आहे ती मरू दे, नको आता तिला ॲक्टिव्ह करू देवा, बास आता घर बीर सगळं छान करून घेतलेलं आहे मी. आता पुन्हा ते फोडाफोडी, पुन्हा ते घाण आणि पुन्हा कलर काम नको मला. आता हे पंधरा वर्षानंतर केलं आहे मी, बास झालं आहे, नको नको झालं आहे मला. आणि हे स्वयंपाकघरसुद्धा त्या वाळवीमुळंच मला हे असं करावं लागलेलं आहे. आता एकदा सगळा पसारा झाला आता की मग एकदा सगळं आवरून घ्यायचं, पुन्हा एकदा मावशींना बोलवायचं डीप क्लिनिंगला आणि स्वच्छ करून घ्यायचं. हे कलरमुळं सगळं पसारा पसारा झाला इकडं तिकडं पस बापरे. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, कोणीतरी मला विचारलं की मॅडम ते फर्निचर करा, हे करा, ते करा. बघितलं ना वाळवीचं काम कसं झालं आहे. त्यामुळे हे असं हलतं फर्निचरच मला बरं वाटतं की जे आपण कधीही इकडे तिकडे करत असतो. तर आता हे एक टेबल आता मला वाटतं की ह्याची एक जागा बदलावी लागणार आहे, नाहीतर इथं बसायचं आणि इथं पसारा करायचा असं होणार आहे. आणि मला कोणीतरी विचारलं की मॅडम देवघरच दिसलं नाही. देवघर आहे इथं, आहे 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 आहे. आता माझ्या खोलीत देवघर आहे, हे बघा, एकदम सिंपल आहे देव. आणि इकडे आमचं गणपतीचं टेब हे आहे, गणपती असतात इथे आमचे. आणि काय दाखवण्यासारखं काही नाही आता, पसारा पसारा आहे सगळीकडे, तोच पसारा बघायचा. टॉयलेट बाथरूम सगळं स्वच्छ झालेलं आहे, पॅसेज वगैरे सगळा स्वच्छ झालेला आहे. आता ते काय दाखवत बसत नाही, काय दाखवायचं त्यात, काय दाखवण्यासारखं नसतंय. तर हे असं स्वच्छ झालेलं आहे आता चकचकीत. कलर बदलल्यामुळे किती फ्रेश वाटायला लागले. हा मला कलर दाखवायचा होता, ब्राईट ऑफ व्हाईट कलर आहे, तो मला कलर दाखवायचा होता. तर एकदम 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 मस्त झालेला आहे. आणखीन तिकडची एक ती खोली आहे, तिकडे आज फारच पसारा आहे बाबा मला तर. आणि हा सगळा पसारा ह्या शोकेसमधला हा सगळा पसारा काढून ठेवलेला आहे. आणि हे सगळं झाकून ठेवलेलं होते ना ते पडदे आणि हे ते ते सगळं कोंबून ठेवले मावशीनं. आता हळूहळू हळू टाकणार, नाही तर बिचाऱ्या मावशी आजारीच पडायच्या कुठंतरी एवढं काम करून. तर ऑलरेडी मी आत्ता जस्ट केरफरशी केलं स्वच्छ आणि त्यामुळे आता मस्त वाटायला लागलं आहे. पाणी भरायचं आहे, आता पाणी लावलेलं आहे, मोटरचा आवाज तुम्हाला येत असणारच आहे. आता उद्या इकडे हे सगळं पसारा असणार आहे, म्हणून गेले चार दिवस पसाराच पसारा करतोय आम्ही. का तर आम्हाला माहिती आहे हा पसारा उद्या करायचा आहे परत, कारण की हे पॉलिश वगैरे सगळं करायचं आहे. त्यामुळे आज इथला पसारा करण्याचा शेवटचा दिवस आहे.
तर इथे हे जे आपलं उडतं ना तेलाचं, याच्यासाठी <clears throat> इकडे वरती असं ब्राऊनच केलेलं आहे मी, म्हणजे तेलाचं उडलेलं कळत नाही एवढंच, असं उडलेलं त्याच्यात लपून जातं. बाकी हा माझा फेवरेट कलरच आहे. आता ह्यातल्याही आता ह्या तसबिरी वगैरे सगळ्या काढून टाकणार. हे आता हे अशा पद्धतीचं हे स्वयंपाकघर. आता तुम्ही म्हणता ना, तर ही अशी जुन्या टाईपची जी घर, ते पस्तीस वर्षापूर्वी ही पद्धत होती अशा पद्धतींच्या स्वयंपाकघरांची, तर आता ही नाही आहे तशी. पण पुन्हा काही मला अजिबात आहे की पुन्हा सगळ्या बदल्या गोष्टी बदलाव्यात कराव्यात, अजिबात मला इच्छा नाही आहे. त्याच्यात आम्ही खुश. फक्त आता ह्याच्यातली कोणीतरी मला म्हटलं मॅडम ते अडगळ आहे पसारा आहे, अगदी खरं आहे तुमचं म्हणणं. तो अडगळ आणि पसारा आता मी सगळा कमी केलेला आहे. आता खरं तर गालीचे बिलीचे सुद्धा मी पूर्वी घालत होते, पण आता पायाला नको वाटतात. पायाला असं खालनं गरम गरम होतं गालीच्याला, त्यामुळे गालीचे मी <laughs> मावशींना देऊन टाकले. एकच गालीचा ठेवला आहे आता, काय सांगायचं तुम्हाला. कारण आता मावशींच्या घरात दोन दोन तीन तीन लग्न आहेत मुलांची, आमच्याकडे काय आता लग्न वगैरे काही नाही आहेत, तर तिला ते उपयोगी पडतील मावशीला ती. तो सो मी ते पण माझ्या जीव काढून टाकला गालीच्यांमधला आणि ते देऊन टाकले. एकच गालीचा ठेवला आहे, कधीतरी आपलं काहीतरी कार्यक्रम असेल त्यावेळेला तेवढा एक घालायचा असं ठरवलेलं आहे. एकूण बरंच सारं फो मला आज तुम्हाला फोटोचं मुख्य सांगायचं होतं. आपण पेंटिंग्स, फोटो वगैरे असं हे सगळं <clears throat> इथे लावा <coughs> इकडे असं भिंतींवर, आणि ते असं जर का लक्ष राहिलं नाही किंवा आपलं नेहमी काढणं झालं नाही तर <coughs> मागे इतका क वाळवी वगैरे लागली होती, म्हणजे काय सांगायचं तुम्हाला. म्हणजे असं नाही की प स्वच्छता नव्हती, सगळी स्वच्छता होती, छान होतं, पण आपण ते फोटो काढायला जात नाही आणि त्यामुळे त्या फोटोच्या मागं लागलेली वाळवी कळली नाही. त्यामुळे मुळात मला आता आजकाल ते पेंटिंग आणि ते फोटोची आवड राहिलेली नाही. तर मी सगळं आता गोळा करून, देवाचे सुद्धा खूप फोटो होते, तर आता मी ठरवलं आहे की देवाचे सगळे फोटो, एकच मी हा रामाचा फोटो तेवढा ठेवलेला आहे. आता ऑलमोस्ट सगळ्या देवांचे जे फोटो ते सर्व फोटो मी एका बादलीत घालणार आहे आणि पाणी घालणार आहे आणि त्याचा लग्न झाल्यावर झाडाला घालायचं ठरवलेलं आहे. कारण खूप सारे फोटो घरामध्ये सापडले आत्ता. काही काही फोटो तर अक्षरशः फाटलेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत गरम झाल्यामुळं. काही काही पोथ्या आहेत, त्या सगळ्यांचं मी आता असंच करणार आहे की पाण्यामध्ये घालून ठेवणार आहे आणि मग त्यानंतर ते सगळं झाडाला पाणी घालून मोकळं करणार आहे.
असं केल्याशिवाय घर स्वच्छही होणार नाही. सुरुवातीच्या काळामध्ये घरामध्ये सगळे शोचे आयटम होते आणि आता शोचे आयटम सगळे कमी झालेले आहेत. नंतर देवाचे आयटम आले, मुलांची खेळणी आली. आता आमच्या घराचं बालपण संपलेलं आहे, त्यामुळे खेळणी वगैरे सगळी मी वाटप करून टाकलं. एक दोन तीन खेळणी ठेवली, पुस्तकं आता जराशी ठेवलेली आहेत, कारण मुलांना पुस्तकं लागणार आहेत. प्रत्येक याचं एक वय असतं घराचं, तर आता आमचं जरा पुस्तकांचं आणि अभ्यासाचं वय चालू झालं. तर ठीक आहे, अशाच आपल्या गप्पा आणि एक दोन तीन दिवस घराचे रंगकाम part one, part two, part part three, part four, part four असं सुरू होणार आहेत. आता दहा वाजून झालेली आहेत. आता जेवते, जरा फ्रेश होते आणि मग त्यानंतर आज काय आता पडदे वगैरे लावणार नाही, पण माझ्या ह्या प्रशस्त हॉलकडे बघत निवांत आता जेवणार आहे मी. बाय.